नमस्कार मंडळी, AikaHoAika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मागील भागात आपण आठवे ज्योतिर्लिंग म्हणजेच द्वारकेच्या नागेश्वराविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या भागात आपण नववे ज्योतिर्लिंग म्हणजे वाराणसीच्या काशी विश्वनाथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारताची धार्मिक राजधानी मानल्या जाणाऱ्या वाराणसीतील काशी विश्वनाथ मंदिर हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि प्रतिष्ठित मंदिर आहे. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे मंदिर भारतीय संस्कृती, परंपरा आणि भक्तीचा अप्रतिम संगम आहे. हजारो वर्षांचा इतिहास, असंख्य आख्यायिका आणि विलक्षण धार्मिक महत्त्व यामुळे काशी विश्वनाथ मंदिर हे श्रद्धाळूंमध्ये अनन्यसाधारण स्थान राखून आहे. सध्याचे काशी विश्वनाथ मंदिर अठराव्या शतकात इंदोरच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. मंदिराचा शिखरबिंदू पंधरा पॉईंट पाच मीटर उंच असून तो शुद्ध सोन्याने मढवला आहे. पंजाबच्या महाराजा रणजित सिंग यांनी अठराशे पस्तीस मध्ये मंदिराच्या कळसासाठी सुमारे ऐंशी किलो सोने दान केले होते. त्यामुळेच या मंदिराला सुवर्ण मंदिर असेही संबोधले जाते. मंदिरात प्रमुख गर्भगृह आहे, जिथे शिवलिंग विराजमान आहे. या शिवलिंगाची स्थापना स्वतः भगवान विष्णूंनी केल्याचे मानले जाते. गर्भगृहाभोवती एक मंडप असून येथे हजारो भक्त भगवान विश्वनाथाचे दर्शन घ्यायला येतात. हे मंदिर कित्येक वेळा उद्ध्वस्त करून पुन्हा पुन्हा बांधले गेले. पहिल्यांदा अकराशे चौऱ्याण्णव मध्ये मोहम्मद घोरीच्या सेनापतीने हे मंदिर उद्ध्वस्त केले. त्यानंतर दिल्लीच्या सुलतान अलाउद्दीन खिलजी आणि औरंगजेबानेही हे मंदिर पाडले. औरंगजेबाने या जागेवर ज्ञानवापी मशीद उभारली. मात्र हिंदू भक्तांनी आपल्या श्रद्धेने हे पवित्र स्थान कायम जपले. अखेर सतराशे ऐंशी मध्ये राणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये उत्तर प्रदेश सरकारच्या विनंतीनंतर काशी विश्वनाथ मंदिराचा कारभार अधिकृतपणे उत्तर प्रदेश सरकारने स्वीकारला. काशी विश्वनाथ मंदिराशी संबंधित अनेक पौराणिक आख्यायिका प्रचलित आहेत. यांपैकी एक प्रमुख आख्यायिका अशी आहे की एकदा भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाची स्पर्धा झाली. त्यावेळी भगवान शिव अनंत तेजस्वी ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि दोघांनाही आपली सत्ता स्वीकारण्यास भाग पाडले. त्यामुळेच काशी विश्वनाथ मंदिर हे संपूर्ण विश्वातील सर्वात पवित्र शिवमंदिर मानले जाते. काशी विश्वनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून मोक्षप्राप्तीचे द्वार मानले जाते. हिंदू धर्मानुसार काशी येथे प्राण सोडणाऱ्या व्यक्तीला मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर ती थेट शिवलोकाला जाते. असे मानले जाते की भगवान शिव स्वतः मृत्यूच्या वेळी कानात तारक मंत्र सांगतात आणि त्यामुळे भक्त मोक्षप्राप्तीला जातो.
महाशिवरात्री, श्रावण महिना, देव दीपावली आणि मकर संक्रांतीला येथे विशेष पूजन आणि यात्रा आयोजित केल्या जातात. थोडक्यात, काशी विश्वनाथ मंदिर हे केवळ एका वास्तूचे प्रतीक नसून हिंदू संस्कृती आणि आस्थेचे प्रतीक आहे. त्याचा इतिहास आपल्याला परकीय आक्रमणांवर मात करून श्रद्धेने आपली संस्कृती जतन करण्याची प्रेरणा देतो. लाखो भक्त येथे दरवर्षी भगवान शिवाचे दर्शन घेतात आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेतात. काशी विश्वनाथ मंदिर हे केवळ एका मंदिरापुरते मर्यादित नसून ते भारतीय आध्यात्मिकतेचे केंद्र आहे, जिथे प्रत्येक भक्ताला परमशांतीचा अनुभव येतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण दहावे ज्योतिर्लिंग म्हणजे नाशिकच्या त्र्यंबकेश्वराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला अजिबात विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. HarHarMahadev.